City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कवठे महांकाळ नगर पंचायत कर्मचारी आंदोलनाला तात्पुरती स्थगिती. कवठे महांकाळच्या नगर अध्यक्षा सौ सिंधुताई गावडे व सर्व नगरसेवक यांच्या लेखी आश्वासनानंतर तसंच शहरातील वरिष्ठांच्या विनंतीनंतर शहराला वेठीस न धरता अत्यावश्यक सेवेतील फक्त पाणी पुरवठा चालू राहील असं कर्मचारी संघटना अध्यक्ष जालिंदर माने यांनी सांगितले. तसंच आस्थापना व आरोग्य विभागाचे काम पूर्णपणे बंद राहील. सोमवारी तोडगा निघाल्यानंतर काम चालू राहील, अन्यथा अत्यावश्यक सेवाही पूर्णपणे बंद राहतील. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी हरीश वाघमारे.
कवठेमहांकाळ शहरातील शहरातील पारधी समाज या लोकांनी आमच्या आरोग्य कर्मचारी यांच्या अंगावर धावून जाणे, मारहाण करणे याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे. तसेच सर्वांच्या नगरसेवकांच्या आणि सगळ्या गावकऱ्याच्या विनंतीला मान देऊन त्यांनी पाणी पुरवठा तेवढा चालू केलेला आहे. आरोग्य कर्मचाऱ्यांना जोपर्यंत एस पी ऑफिस कलेक्टरकडून आम्हाला ज्या योग्य ती त्यांना सुविधा मिळत नाही तोपर्यंत आरोग्य कर्मचारी संपावरच आहेत. फक्त गावाच्या अडचणी समजून आम्ही पाणी पुरवठा तेवढा सुरळीत करत आहे.
दिवस कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचा जो संप सुरू होता की आरोग्य कर्मचाऱ्याच्या अंगावरती धावून गेलेले पारधी समाजाचे काही लोक होते, त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी दोन दिवस झाले संप पुकारला होता. पण या संपादरम्यान कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांचे थोडे हाल अपेष्टा व्हायला लागल्या होत्या. आम्ही यांना विनंती केली सकाळपासून अध्यक्ष सर्व नगरसेवक यांनी की बाबा या शहराचा पाणीपुरवठा तेवढा सुरळीत व्हावा, बाकीचे जे आरोग्याचे आणि प्रशासकीय सेवा आहे ती त्यांनी बंद ठेवणार असं आम्हाला सांगितलेलं आहे. आणि एस पी साहेब आणि कलेक्टर साहेब यांच्याकडून ह्या सर्वच आरोग्य कर्मचाऱ्यांना सुरक्षेचं काहीतरी ठोस आश्वासन मिळालं तरच आम्ही भविष्यात हे आरोग्य आणि प्रशासकीय सेवा सुरू करू अशा पद्धतीचं आम्हाला त्यांनी निवेदन दिले आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे आंदोलन स्थगित करतोय असं संघटनेचे अध्यक्ष जालिंदर माने यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि अध्यक्षांना पत्र देऊन अध्यक्षांनी पत्र देऊन त्यांना आश्वासन केलेलं आहे की बाबा आम्ही तुम्हाला एस पी साहेब आणि कलेक्टर साहेब यांच्याकडून तुम्हाला ठोस काहीतरी आश्वासन सुरक्षेचं देतो, तुम्ही हा संप स्थगित करावा.
ज्ञानेश्वर पेंडे, त्याचबरोबर राहुल गावडे, त्याचबरोबर नेते माननीय जलालभाई शेकडे, त्याचबरोबर आमचे मित्र राष्ट्रवादीचे नेते माननीय महेश भाऊ यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस ते आज पंचवीस आठ दोन हजार चोवीस अखेर त्या पारध्यांच्या आम्हाला काम करताना फार त्रास होत होता. यांनी आमचे आरोग्य मुकादम माननीय रामकृष्ण बल्लारी यांना मारहाण केल्यामुळे आम्ही या ठिकाणी बंद पुकारलेला होता. परंतु गावात फारच पाण्याची टंचाई असल्याने यांच्या शब्दाला मान देऊन फक्त आम्ही अत्यावश्यक सेवेला फक्त पाणी पुरवठा आम्ही चालू करत आहे आणि आरोग्याचं त्याचबरोबर लेखणीसुद्धा बंद केलेली आहे आणि बंदच राहील.
तुमची प्रमुख मागणी काय आहे आता?
प्रमुख मागणी म्हणजे कवठे महांकाळ शहरामध्ये जे पारधी लोक राहतात यांच्याकडून सर्व कर्मचाऱ्यांच्या जीवाला धोका आहे, यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त व्हावा ही आमची प्रमुख मागणी आहे.